नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक चमचाभर बेसन पिठाचा वापर करून कंगव्यांना कसं साफ करायचं ते. त्या अगोदर आपल्याला एका बाउलमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, अगदी पाव चमचा, आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एकदम कमी क्वांटिटीमध्ये एवढीचं स्क्रबर स्क्रब आपल्याला टाकायचं आहे आणि हे सगळं असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या स्किनवरती अप्लाय करायचं आहे.
एकदम
असं केल्यामुळे, या दोन्हीचं मिश्रण आपण तयार केल्यामुळे स्क्रबमुळे तर स्क्रब होणारच आहे, आपल्या हातावरची पूर्ण डर्ट आणि डेड स्किन निघून जाणार आहे आणि त्यासोबतच ड्रायनेस पण निघून जाणार आहे. कारण आणि पूर्ण ड्रायनेस गेल्यामुळे त्यावरती हातावरती जी काही शाईन येणार आहे किंवा जो काही ऑइली लेअर येणार आहे त्यामुळे आपला पूर्ण ड्रायनेस निघून जातो हातावरचा आणि पूर्ण हातावरती सॉफ्टनेस पण येतो.
आणि
तर हे स्क्रब असं लावत असताना त्यामध्ये थोडंसं आल्मंड ऑइल टाकायला अजिबात विसरू नका. तर या पद्धतीने मी दोन्ही हातांना हे अप्लाय केलं आणि त्यानंतर पूर्ण हात वॉश करून घेतले. तर खूप छान सॉफ्टनेस पण आहे आणि ड्रायनेस निघून गेलेला आहे. तर या प्रकारे स्क्रब करत असताना थोडंसं तुम्ही त्यामध्ये आल्मंड ऑइल टाकायला विसरू नका. खूपच छान अशी टीप आहे, युजफुल आहे आणि खरंच वर्क करते सुद्धा. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघूया. तर इथे मी जरासे वाळलेले लिंब घेतलेले आहेत, तर तीन लिंबांचा मी इथे रस काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं खायचा सोडा.
चमचाभर
आणि हे तयार झालेलं जे मिश्रण आहे तर या मिश्रणाचा वापर आपण करणार आहोत क्लिनिंगसाठी. यामध्ये बेसन पीठ मी चमचाभर ॲड केलंय. तयार झालेली जी पेस्ट आहे ही अप्लाय करायची आहे आपल्याला अशा प्रकारच्या तांब्याच्या भांड्यावरती. आणि तांब्याचं भांडं जे आहे ते अगदी स्वच्छ आता होणार आहे. तर याचा वापर असा केल्यामुळे काय होतं की हे भांडं एकतर क्लीन होणारच आहे, पण यामध्ये आपण लिंबाचा रस आहे तर तो आंबट आहे आणि त्यामध्ये खायचा सोडा ॲड झाल्यामुळे यावरती पटकन इफेक्ट होतो. आणि हवं तर थोडं सॉल्टसुद्धा यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून याच्यावरती इफेक्ट खूप छान असा येतो. जरा वेळ हे लावून असंच ठेवायचे आणि नॉर्मल घासणीने पाच ते दहा मिनिटांनंतर आपण याला हलक्या हाताने घासून घ्यायचे. हा याचा जो रिझल्ट आहे तो अतिशय छान असा मिळतो. विदाऊट साबण किंवा कुठलंही लिक्विड किंवा पितांबरी शिवाय आपण हे क्लीन केलंय. किती छान अशी टीप आहे, युजफुल आहे. किचनमधल्या काही साहित्यात तयार झालेले हे लिक्विड तुम्हाला आवडलं की नाही नक्की सांगा. व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एका दुसऱ्या बाउलमध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं कोलगेट. तर हे कोलगेटचं एक अर्धा चमचा किंवा एक ते दोन वेळेस घास दात घासण्यासाठी आपल्याला जे लागतं कोलगेट तेवढंच घेतलेलं आहे. आणि यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा, त्यासोबतच एक चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण तयार करून घेतलेलं आपल्याला जे ब्लॅकनेस आलेला आहे कंगव्यांवरचा तो पूर्णपणे रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला हे मिश्रण वापरायचं आहे.
आणि
तर मी इथे कंगव्यांवरती हे ॲड केलेलं आहे किंवा लावलेलं आहे. असं स्प्रेड केल्यानंतर आपल्याला हा कंगवा जो आहे तो पूर्ण छान असा क्लीन करता येतो. ब्रशच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्ण क्लीन करायचं आहे. आणि केसांमध्ये अडकलेली धूळ असते, डस्ट असते, तर त्या पूर्ण धूळचा आणि डस्टचा लेअर काढण्यासाठी मी या ब्रशचा वापर केलाय. अर्थात तेलामुळे किंवा केसांना जे ऑइल आपण लावलेलं आहे तर त्यामुळे त्यामध्ये धूळ अडकली जाते आणि पूर्ण तेलकट आणि चिकट असा जो काही लेअर असतो तो पूर्ण कंगव्यामध्ये अडकलेला असतो आणि तो निघत नाही अजिबात. त्यामुळे हे मिश्रण एकदा लावून बघा, नक्कीच रिमूव्ह होण्यासाठी पटकन मदत होते. आणि यामध्ये पॉवरफुल असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. कोलगेटमध्ये जर तुम्ही अर्धा चमचा खायचा सोडा मिक्स केला तर हे मिश्रण युजफुल होतं आणि पॉवरफुल होतं. तर ते आपल्याला कंगव्यांमध्ये अप्लाय करायचं आहे, नंतर आपल्याला ते स्वच्छ असं धुवून काढायचं आहे. बघू शकता पाण्याखाली आपल्याला हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हा कंगवा जो आहे तो अगदी स्वच्छ आणि क्लीन असा मिळतो. तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा घरच्या घरी जर घ-, हे मिश्रण बनवायचं असेल तर नक्की बनवू शकता. व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंटमध्ये कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.